कोणत्या वारी केस धुणे शुभ असते व कोणत्या वारी केस धुणे अशुभ असते? कदाचित तुमच्याकडून या चुका होत असतील तर? श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण केस कोणत्या वारी धुतल्याने शुभ असते व कोणत्या वारी धुतल्याने अशुभ असते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये वारानुसार जाणून घेणार आहोत. प्रत्येकजण केसांची काळजी घेत असतो. डोक्यावरचे केस हे स्त्री आणि पुरुष दोघांचं सौंदर्य आहे, त्यामुळे त्यांची काळजी घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. पण कोणत्या वारी केस धुतल्याने काय होते हे 99% स्त्रियांना व पुरुषांना माहीत नाही. आज आपण तेच या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. कदाचित चुकून तुमच्याकडून तर या चुका नाही होत ना? त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. सोमवार. सोमवार हा चंद्राशी संबंधित असतो व तो आपल्या संततीशी व आरोग्याशी निगडीत असतो. सोमवारी केस कापल्याने किंवा केस धुतल्याने स्त्रियांचे व पुरुषांचे आणि लहान मुलांचे देखील मनावर परिणाम होतात. ज्या स्त्रियांच्या पाठीवर भाऊ असतो अशा स्त्रियांनी चुकून देखील सोमवारी केस धुवू नये किंवा कापू नये. मंगळवार. शास्त्रानुसार मंगळवारचा संबंध थेट मंगळ ग्रहाशी मानला जातो. मंगळ ग्रह हा स्वभावाने उग्र असतो आणि त्याला धैर्य आणि शौर्याचं कारक देखील मानले जातं. या दिवशी केस कापल्याने किंवा केस धुतल्याने तुमचे आयुष्य कमी होते आणि तुमच्यातील राग वाढू शकतो. त्यामुळे या दिवशी केस चुकूनही कापू नये किंवा धुवू देखील नये. बुधवार. वास्तुशास्त्रानुसार बुधवारी केस कापणे किंवा केस धुण्याला शुभ मानले जाते. या दिवशी जर तुम्ही केस कापले किंवा केस धुतले तर लक्ष्मी मातेचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद राहतो आणि तुम्हाला आयुष्यात यश, धन व कीर्ती मिळते. गुरुवार. गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे या दिवशी चुकून पण स्त्रियांनी व पुरुषांनी केस कापू नये व धुवू देखील नये. या दिवशी असं केल्याने आपल्या घरातून लक्ष्मी कायमची निघून जाते आणि आपल्याला आयुष्यभर आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. शुक्रवार. शुक्रवार हा महालक्ष्मीचा वार असल्यामुळे या दिवशी केस कापणे आणि केस धुणे शुभ असते. तुम्ही जर शुक्रवारी केस धुतले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अपार धन व वैभव मिळेल. ज्या स्त्रियांनी व पुरुषांनी या दिवशी केस कापले तर त्यांना आयुष्यातून संकटे कायमची दूर होतील. शनिवार. शनिवार हा शनिदेवाचा वार असतो, त्यामुळे या दिवशी चुकूनही केस कापू नये किंवा धुवू देखील नये. असं म्हणतात की या दिवशी केस कापल्याने आपल्या मागे कायमची साडेसाती लागते व आपल्याला कायम आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते व सतत आरोग्याशी निगडीत समस्या चालू असतात. रविवार. रविवार हा दिवस खूप शुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी केस कापणे व केस धुणे याला काहीच अडचण नसते. व यासोबतच अमावस्या, पौर्णिमा, सोमवार या दिवशी चुकूनही केस धुवू नये व केस कापू नये. हे दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी केस धुवायला व कापायला शुभ असते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.